श्री स्वामी समर्थ. लवकरच श्रावणी सोमवार सुरू होत आहे. येत्या 5 ऑगस्ट 2024ला पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. चातुर्मास सुरू आहे. चातुर्मासात पहिला श्रेष्ठ पवित्र महिना म्हणजे श्रावण महिना. आपण प्रत्येकजण या श्रावणाची मोठ्या आतुरतेने वाट बघत असतो, कारण चातुर्मासात आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू झोपी जातात, निद्रा अवस्थेत जातात आणि या सृष्टीचा कारभार महादेव शिवशंकरजी सांभाळत असतात. आणि महादेवांना, शंभू महादेवांना प्रसन्न करणारा श्रेष्ठ महिना, पवित्र महिना असेल तो म्हणजे श्रावण महिना. आपण सर्वच जण या श्रावणाची मोठ्या आतुरतेने वाट बघत असतो. बाहेर कसं हिरवंगार वातावरण झालेलं असतं, उल्हासमय वातावरण असतं, प्रत्येकाच्या मनात आनंद असतो आणि या आनंददायी वातावरणात आपण प्रत्येकजण महादेवांची पूजा अर्चा करणारा हा महिना असतो आणि प्रत्येक सोमवार आपण आनंदाने साजरा करत असतो. पण या श्रावणातील सोमवारी आपल्याला काही नियमांचं पालनसुद्धा करायचं असतं, तरच व्रताचं फळ मिळतं आणि तरच आपल्याला आपलं व्रत पूर्ण होण्याचं फळ आपले भोलेनाथ देत असतात. तर महादेव भोलेनाथ आहे, तुम्ही फक्त स्वच्छ पाण्याने जरी अभिषेक केला आणि एक बेलपत्र जरी वाहिले काही नियम पाळून, तरी महादेव प्रसन्न होतात. भोले भंडारी आपल्याला भरभरून देतात. या श्रावणी सोमवारी संपूर्ण संपूर्ण शिवकुटुंबाचं आपल्याला पूजन करायचं असतं, तरच आपल्याला श्रावणी सोमवारचं व्रत केल्याचं फळ मिळतं. माता पार्वती, श्री गणेशा, कार्तिकेय, महादेव, संपूर्ण शिवकुटुंबाचं आपल्याला या दिवशी आपल्याला पूजन करायचं आहे. पहिल्यांदा आपल्या गणपती बाप्पाची पूजा करायची आणि मग व्रताला सुरुवात करायची, तेव्हाच आपल्याला व्रताचं फळ मिळत असतं. आता काही घरात 4 दिवस असतील महिलांना तर पूजा करू नका. माणसांना पूजा करायची झाल्यास मंदिरात जाऊन करावी, घरात पूजा करू नका. तेवढे 4-5 दिवस जाऊ द्या आणि मग तुम्ही दुसऱ्या सोमवारपासून पूजा केली तरीही चालेल. पण माणसांना जरी मंदिरात जाऊन पूजा करायची असेल आणि घरात काही 4 दिवस वगैरे असतील बायकांना, तर त्याआधी स्वच्छ होऊन मगच मंदिरात जावे. गरोदर महिला असतील त्यांनी उपवास करू नका. तुम्ही 2 जीवांचे असतात, तुम्ही फक्त मनाने नामस्मरण करा, मंत्र जपा. 7व्या महिन्याआधी तुम्ही मंदिरात जाऊ शकता, पण 7वा महिना, 6वा महिना संपता 7व्या महिन्यानंतर तुम्ही मंदिरात नाही गेला तरीही चालेल. या दिवशी महिला पुरुष शारीरिक संबंध ठेवू नका, काही व्यसन करू नका, घरात भांडण तंटा, शिवीगाळ, कुणाचा अपमान करू नका, लहान मोठे कुणालाच या दिवशी अपशब्द करू नका, कुणाचे मन दुखवू नका, कारण दुखवलेल्या मनाची एक हाय सुद्धा संपूर्ण कुटुंबाला भोगावी लागते. म्हणून श्रावणी सोमवार करताना आपण करतोय श्रावणी सोमवार, महादेव भरभरून देतील असं जरी तुम्हाला वाटत असेल, पण या नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. महिलांनो, आपल्या घरात वादविवाद होणार नाही याची कटाक्षाने काळजी घ्या. कुणाचं मन दुखणार नाही, कुणाला आपल्यामुळे त्रास होणार नाही याची सुद्धा आपल्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी महिलांची असते. आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर सर्वांनीच या गोष्टींची काळजी घ्या तरच तुमचं व्रत पूर्ण होईल. सोमवारी केस धुवावे का? तर तुम्हाला या रविवारी अमावस्या आलेली आहे आणि काही महिला अमावस्येला केस धुवत नाही. मग पहिला सोमवार तर 5 तारखेला आलेला आहे. मग अशा वेळी केस धुवावे लागतील तर काय करायचं? प्रत्येक सोमवारी जरी तुम्हाला केस धुवावे लागत असेल तर थोडंसं चमचाभर दूध आपल्याला पाण्यात टाकून मग केसांवरनं पाणी घेतलं, तुम्ही आंघोळ केली तरीही चालेल. पण तुम्ही आज रविवारी केस धुवून आणि मग सोमवारी पूजा केली तरीही चालेल. केस धुण्याचे हे नियमसुद्धा पाळा. सोमवारी केस धुवावेच लागले, तुम्हाला मंदिरात जायचं आहे, मग मी केस धुणारच, तर मग काय करायचं? चमचाभर कच्चं दूध असेल तुमच्याकडं तर ते कच्चं दूध आपल्याला पाण्यात टाकायचं आहे आणि मग त्या पाण्याने आपल्याला केसांवरून पाणी घ्यायचं आहे. मग केस तुम्ही धुवू शकता. मग कुठलाही दोष तुम्हाला लागणार नाही, पण फक्त दूध टाकून केस <coughs> धुवायचे आहे. या दिवशी नखे कापू नका, केस कापू नका. या लहान सहान नियम असतात, पण त्यामुळे आपल्याला काहीतरी वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून आपल्याला या दिवशी केस नखे कापायचे नाही आहे. केस धुवावे लागले तर दूध टाकून केस धुवा. पुरुषांनी सुद्धा हा नियम पाळा. असं नाही की महिलांनीच नियम पाळायचे, असं नाही, सर्वांना हे नियम लागू होतात. महिलांनी महादेवांना अभिषेक घालताना किंवा पुरुष मंडळींनी महादेवांना अभिषेक घालताना भांडं घेताना चांदीचं किंवा स्टीलचं घ्यायचं आहे. प्लॅस्टिकचं किंवा तांब्याचं घेऊ नका. तांब्याच्या भांड्यात दूध दही लवकर खराब होतं. आपण पंचामृत किंवा दूध घेऊन जातो महादेवांना शिवपिंडीवर अभिषेक करायला, पण ते खराब झालेले पदार्थ देवांना चुकूनसुद्धा अभिषेकात वापरू नका. महिलांनी हे नियम अवश्य पाळायचे आहे. त्याचबरोबर सासरच्यांची प्रत्येक मुलीला माया मिळावी. नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी ही गोष्ट फार महत्त्वाची असते, कारण ती स्वतःचं घर सोडून, स्वतःची माणसं सोडून अचानक एका अनोळखी घरात येते व त्याही घराला, घरातील माणसांना, व्यक्तींना आपलंसं करत असते. प्रत्येक मुलीचं हेच असतं, आपल्याला दुसऱ्या घरात जायचं आहे, आपण आपल्या मुलीला लग्न करून पाठवतो, तिचं कसं होईल, प्रत्येक आईला चिंता असते, त्या मुलीला चिंता असते. तर या श्रावणी सोमवारी आईने सुद्धा आणि लग्न झालेल्या मुलींनी सुद्धा शिवशंकरांची उपासना करा, व्रत करा, उपवास करा.
अशा अनोळखी घरात व्यक्तींमध्ये एक भावनिक नातं निर्माण होण्याची गरज असते, अत्यंत गरज असते. आणि त्यासाठीच आपल्या पूर्वजांनी श्रावणाच्या सोमवारी शिवामूठ वाहण्याचे व्रत सांगितलेलं आहे. जुनी पारंपरिक आपली रीत आहे. आपण जर शिवामूठ वाहिली तर आपले सासरचे व्यक्ती आपले नक्कीच होता. शिवामूठ वाहणे हा एक प्रकारचा वसा आहे. तो वसा घेतल्याने आपले सासरवाशीन आपल्या सासरच्या माणसांची आवडती होते, अशी जुनी मान्यता आहे. प्रत्येक सोमवारी महादेवांवर वाहणाऱ्या शिवामुठीचे महत्त्वसुद्धा वेगवेगळे आहे. श्रावणामध्ये पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जवस शिवामूठ म्हणून वाहण्याची पद्धत आहे. पाचवा श्रावणी सोमवार आल्यास शिवामूठ म्हणून सातू वाहण्याची जुनी परंपरा आहे. तर श्रावणी सोमवारची पूजा कशी करावी? तर श्रावणातील प्रत्येक सोमवारी उपवास करायचा आहे. तुम्ही संध्याकाळी उपवास सोडू शकता, सकाळी मात्र तुम्हाला फळ खाऊन उपवास करायचा आहे. या श्रावणी सोमवारी गोड खाऊनच उपवास करावा. म्हणजे तुम्ही तिखट साबुदाणा वगैरे तुम्ही परंपरा असेल तुम्ही खाऊ शकता, पण हा श्रावणी सोमवारचा उपवास कधी पण फळ आहार घेऊनच करतात. दूध, दही, फळं तुम्ही खाऊन हा उपवास करावा. आणि संध्याकाळी प्रदोष व्रत केल्यानंतर म्हणजे पुन्हा आंघोळ करायची, पुन्हा महादेवांना फूल काही बेलपत्र अर्पण करायचं, अभिषेक घालायचा आणि मग तुम्ही उपवास सोडायचा आहे. पूजेआधी व्रताचा संकल्प करावा. म्हणजे प्रत्येक सोमवारी तुम्हाला संकल्प करायची गरज नाही, पहिल्या सोमवारी फक्त संकल्प करायचा आहे. तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊन सुद्धा संकल्प करू शकता किंवा तुम्ही घरात संकल्प केला तरीही चालेल. उजव्या हातात थोडंसं पाणी घ्या, त्यात फूल अक्षता टाका आणि सांगा, बोला, तुमचं नाव बोला की तुम्ही व्रत कशासाठी करत आहात. श्रावणी सोमवारचं मी व्रत सुरू करत आहे आणि किती वर्ष किती कशासाठी व्रत करत आहात, तसा संकल्प करायचा आहे. गोत्र बोलायचं, तुमचं नाव बोलायचं आणि महादेवांना असा संकल्प करायचा. पहिल्याच सोमवारी असा संकल्प करा आणि नंतरचे सोमवार तुम्ही फक्त पूजा करायची आहे. नंतर भगवान शिवशंकरांचे ध्यान करायचे, मंत्र जपायचा, ओम नमः शिवाय. प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहताना काय बोलायचं? शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दिरा भावा नंदा जावा भ्रांतरा, नावडतीची आवडती कररे देवा. पुन्हा एकदा सांगते, शिवामूठ वाहताना प्रत्येक महिलेने हे अवश्य बोला.
तुम्ही ओम नमः शिवाय मंत्र जपला तरी चालेल, पण हे एक शब्द जरी बोलला तरीही शिवांना हे शब्द खूप प्रिय आहे. तुम्ही सासरच्यांचे प्रिय व्हाल असे हे शब्द आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दिरा भावा नंदा जावा भ्रांतरा, नावडतीची आवडती कर रे देवा, असं म्हणत महादेवांची अभिषेक बेलपत्र शिवामूठ वाहून मनोभावे पूजा करा. प्रत्येक सोमवारी पाची सोमवार आपल्याला अशी शिवामूठ व्हायची आहे आणि मनोभावे पूजा करायची आहे. संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. या दिवशी शक्यतो उष्ट कोणाचं खाऊ नका. सायंकाळी अंघोळ करून महादेवांना बेलपत्र फूल वाहून तुम्ही उपवास सोडू शकता. ही शिवामूठ वाहणे श्रावणातील मोठा वसा मानला जातो. ती प्रत्येक महिलेने अवश्य व्हावी. प्रत्येक कुटुंबाचं कल्याण करणारं हे उपवास व्रत आहे. श्रावणी सोमवारचं व्रत प्रत्येक महिलेने करावं असं सांगितलं जातं. तुम्हाला 4 दिवस वगैरे असतील, तुम्ही पुढील सोमवारी व्रत केलं तरीही काही हरकत नाही. तुमचे पाचही सोमवार कबूल केलेले आहे महादेवांनी असं समजावं. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी महिला अशी व्रत वैकल्य मोठ्या आनंदाने करतात आणि श्रावणी सोमवार तर अतिशय आनंदाने करतात. श्रावणात गरिबांना दान दिल्याने तुमच्या सुख सौभाग्य ऐश्वर्यात नेहमी वाढ होते. म्हणून जी मूठ असेल, ज्या दिवशी ज्या सोमवारी जी शिवामूठ असेल, पहिल्या सोमवारी तांदूळ असेल, मूठभर तांदूळ देवांना अर्पण करा, मूठभर तांदूळ एखाद्या गरिबाला दान करा. बघा तुमच्या घरात भंडार भरतील, इतकं तुमच्याकडे येईल धनधान्य की कशाला कमी राहणार नाही. दुसऱ्या सोमवारी जर तीळ असेल, थोडीशी तीळ दान करा. तिसऱ्या सोमवारी मूग असेल, मूग दान करा. असं तुम्हाला दान करायचं आहे किंवा तुम्हाला दुसरं दान करायचं, गोरगरिबांना खायला दान करायचं असेल, जेवण दान करा किंवा गोरगरिबांना कुठल्या स्त्रीला तुम्हाला अंगभर कपडे द्यायचे असेल, साडी चोळी, तुम्ही ते सुद्धा दान करू शकता. पार्वती माता तुमच्यावर अतिशय प्रसन्न होईल. महिलांनो, हे लहान सहान उपाय असतात, पण आपलं घर सुख सौभाग्याने भरून जातात. म्हणून या श्रावणात जेवढं जमेल तेवढं करा. मोठं म्हणत नाही मी, अगदी डोंगरा एवढं करा असं नाही, तिळभर जरी केलं तरी खूप देऊन जाईल महादेव. मंदिरात जाता येत नाही त्यांनी घरी शिवपिंडीवर दर सोमवारची मूठ वाहिली तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी शिवांचं नाव घेऊन ओम नमः शिवाय मंत्र जपत ती मूठ काढून घ्यायची. शिवा मूठ वाहिलेली त्यात थोडीशी धान्याची भर घालायची आणि कुणा गरिबाला मूठ दान द्यावी. असं केल्याने घरात अन्नधान्य, पैसा, सुख, शांती, आरोग्य व शिवकृपेला कधी कमी पडत नाही असं शास्त्रात म्हटलेलंच आहे. तुमच्या घरात जर श्रावण महिन्याआधी, म्हणजे श्रावण महिना आता या 5 तारखेला सुरू होत आहे, त्याआधी आपण थोडंसं घर स्वच्छ करतो, गॅस ओटा वगैरे धुतो. घरात काही अडगळ असेल, जळमट असेल, महिलांनो हे काढून टाका.
काही भंगार वस्तू पडलेल्या असतील त्यासुद्धा काढून टाका. जुनी कॅलेंडर असतील, जुने कपडे असतील, ते तुम्ही बाहेर फेकून दिले, काढून टाकले तरीही चालेल. श्रावण पवित्र महिना आहे. पवित्र मनाने आपल्या महादेवांची पूजा अर्चा करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.